अण्वस्त्रांवरून ब्लॅकमेलिंग भारत सहन करणार नाही, मोदींनी पाकिस्तानला ठणकावलं. दहशतवाद, व्यापार आणि चर्चा एकत्र होऊ शकत नाही, पाकिस्तानसोबत चर्चा केवळ पीओकेवरच, मोदींची स्पष्टोक्ती. भाजपची आजपासून 23 मे पर्यंत तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी विविध भागामध्ये रॅली, वरिष्ठ नेते सहभागी होणार. भारत पाकिस्तानच्या डीजीएमओची हॉटलाईनवरती चर्चा. सीमेवरती एकही गोळी चालणार नाही यावरती एकमत. दोन्ही बाजूंच्या फॉरवर्ड पोस्टवरील सैनिकांची संख्याही कमी करणार. राज्यामधल्या 10वी बोर्डाचा निकाल आज जाहीर होणार. अधिकृत संकेतस्थळावरती दुपारी 1 वाजल्यापासून निकाल ऑनलाईन बघता येणार. एकत्र येण्याच्या चर्चांच्या नंतर दोन्ही ठाकरेंकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया नाही. टाळी दिली, आता चर्चेचं पहिलं पाऊल कोण टाकणार याची उत्सुकता. मंत्री उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थावरती दाखल. सामंत आणि ठाकरेंमधली तिसरी भेट, कारण गुलदस्त्यात. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयामध्ये बैठक. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेणार. आरोग्य विभागामध्ये काम करणारे लाडके भाऊ 7 महिन्यांपासून पगाराच्या प्रतीक्षेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या पगारासाठी सरकारी कार्यालयात फेऱ्या. वाशिममध्ये फेरीवाल्यासोबत झालेल्या किरकोळ वादामधून दोन समुदायांमध्ये राडा. दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड. शहरामध्ये तणावपूर्ण शांतता. भारत पाकिस्तान संघर्षामुळे स्थगित झालेले आयपीएलचे सामने 17 मे पासून पुन्हा एकदा सुरू होणार. 3 जूनला अंतिम सामना, बीसीसीआयची घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.